आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुक्रवारी लातूर जिल्ह्यातील अठरा कौशल्य विकास केंद्रांचे ऑनलाईन उद्घाटन. अठरा महाविद्यालयांमध्ये सुरू होणार आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र. लातूर, दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये व्यावसायिक शिक्षणाला महत्त्व देण्यात आले आहे. या अनुषंगाने पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील युवक युवतींना कौशल्य विकासाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्यासाठी आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र ही नाविन्यपूर्ण योजना राज्य शासनाने सुरू केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सप्टेंबर वीस रोजी वर्धा येथून या योजनेचा ऑनलाईन शुभारंभ होणार आहे. यामध्ये लातूर जिल्ह्यातील अठरा महाविद्यालयांमधील कौशल्य केंद्रांचा समावेश आहे. प्रत्येक कौशल्य विकास केंद्रात प्रतिवर्षी साधारण एकशे पन्नास युवक युवतींना कौशल्य विकासाचे मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यामुळे राज्यात प्रतिवर्षी साधारण दीड लाख युवक युवतींना कौशल्य विकासाचे मोफत प्रशिक्षण मिळणार आहे. कौशल्य विकास या संकल्पनेचा अधिकाधिक फायदा राज्यातील युवक युवतींना व्हावा या दृष्टिकोनातून राज्यातील नामांकित महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्र स्थापन करून महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनविण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जात आहे. एक लातूर येथील ब्रिलियंट महाविद्यालय, दोन महिला बसवे महाविद्यालय, तीन Jayakranti Arts and Commerce Senior College, चार College of Computer Science and Information Technology कॉक्सिट, पाच M S Bidwe Engineering College, सहा Maharashtra Institute of Nursing Science M I M S R Medical College and Y C R Hospital Campus, सात कन्हेरी येथील मांजरा महाविद्यालय, आठ मुरुड येथील संभाजी कॉलेज, नऊ चाकूर येथील डीबी कॉलेज ऑफ फार्मसी, दहा हडोळती येथील कर्मयोगी तुळशीराम पवार महाविद्यालय, अकरा चापोली येथील संजीवनी महाविद्यालय, बारा उदगीर येथील मातृभूमी प्रतिष्ठान शिक्षण प्रसारक मंडळ, तेरा शिवाजी महाविद्यालय, चौदा श्री हावगी स्वामी कॉलेज, पंधरा निलंगा येथील महाराष्ट्र महाविद्यालय, सोळा अहमदपूर येथील महात्मा फुले महाविद्यालय, सतरा जळकोट येथील संभाजीराव केंद्रे महाविद्यालय आणि अठरा शिरूर अनंतपाळ येथील शिवनेरी महाविद्यालयात सुरू होणाऱ्या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रांचे उद्घाटन यावेळी केले जाणार आहे.